आहे. हे जर बेडवर असताना तर उधळलं नसता, पण आपण बेडवर नाही केलं त्याच्यामुळे थोडा नियोजन चुकला. किती बा बरेच झाडं उधळले गेलेले आहे. तर राम राम मंडळी, सगळ्यांना जय सेवालाल. तर नवीन ब्लॉगमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मंडळी, आता मी शेतात आलेलो आहो आणि पाठीमागे पंप आहे आणि आज बघूया याचा पंप आज म्हणजे आता आपल्याला तर राऊंडअप मारायचा आहे. तर जर काय म्हणते त्याला, जर आपलं डवरनं चाललं नाही कापसामध्ये तर आपण हे मारूया. तर हे दोन्ही ऑप्शन आहे आपल्यापाशी. आणि आज आपले जे गडी आहे ते आज आले नाही, त्याची तर थोडी तब्येत बरोबर नाही म्हणते. तर त्याच्यानंतर मग एक आम्ही दुसरा माणूस पाहिला, ते आता आता आलेले आहे, ते आपल्या भाऊच आहे म्हणा. आणि कापूस पहा किती छान आहे आणि वातावरण बी आता एकदम छान आहे. आता दहा वाजले. आणि आपला जे व्हिडिओ आहे जे आपण हळदीमध्ये टाकलेलं आहे म्हणजे खत वगैरे ते कसं टाकतात काही नाही, ते आपला व्हिडिओ आलेला आहे ब्लॉग, तर ते नक्की पहा. नाही पाहिल्यास डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकतो, ते पाहून घ्या. आणि चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, share करा. आणि विशेष बाकीचे काम आहे ते बी करायला लागते. आता पाहूया काय होते काय काय. <clears throat> चला मग लागूया कामाला. तर मंडळी, आपला काम चालू आहे डवरणी आपली शेतामध्ये कापसामध्ये, कारण की आता रान आता बरंच चांगलं झालेलं आहे, कडक आहे थोडासा जरा. तर चालू आहे आता डवरणी. तर जे आपलं ते पंप आणलं होतं आपण ते सध्या आता नाही करायचं आपल्याला, कारण की आता जर डवरणं तर डव डवरीनं होत असेल तर ते बरं आहे ना, चांगलं आहे, दोन्ही काम होते. त्याच्यानं काय होते, कापसाला आपण नंतर भर बी टाकू शकतो आणि जे मधातले तणकट आहेत ते मरून जातात. हे दोन्ही काम होतात. आता हवा आहे त्याच्यामुळे तुम्हाला काय थोडं जास्त ऐकू येत नाही माझा आवाज, कारण की शेतामध्ये हवा तर येणारच. ते कसं झालं, कारण की कॅमेरा सॉरी कॅमेरा म्हणलो आपण, जे माईक होता त्याच्यानं थोडं विशेष आवाज येत नव्हतं. मी आणला पण ते काय फायदा नाही झाला. त्याच्यामध्ये ते ॲडजस्ट कसं करतात ते तेवढं मला काय त्याची आयडिया नाही, पण पाहूया किती कसं काय असते काय नाही ते. तर कारण की हवामुळे तुम्हाला बी ऐकू येत नाही मी काय बोलायला ते. तर मंडळी पाहू शकता कापूस बराच चांगला आहे, पण तणकट बी मदत आलेली आहे, त्याच्यामुळे पाऊस जर डबल याच्यात झाली तर चांगली. थोडा उरला आहे म्हणा रान हे.
इकडच्या बाजूला चालेल वाटते मला असं. कापूस अजून लहान लहान आहे, त्याच्या आपल्याला नाही काय काय करायचा, आता फवारणी करायला लागते. तर आता नाही करत, फक्त त्याचा कापूस चांगला आहे त्याच्यामुळे, पण याला वाढीसाठी आणायला लागेल मला. ते पाहूया कोणतं आहे काय नाही, आणि तेव्हा आपण ते आणलं तेव्हा आपण तुम्हाला दाखवेल की ते कोणते औषध आहे की आपल्या कापसाला वाढ होते खालून. तर आता पुढे डिचिंग करायला लागेल, दोन्हीमध्ये एक काहीतरी करायला लागतेच. आणि आपला कसं आहे ब्लॉगचं काम म्हणजे कसं आहे, कंटेंट थोडा चांगला द्यावा मला असं वाटते, कारण की रेग्युलर द्यायला काय हरकत नाही, देऊ आपण, पण ते कसं आहे रोज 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 ते थोडं वेगळं होऊन जाते विषय. म्हणजे तुम्हाला बी बोर होईल आणि मी बी तेवढा विषयच बनवणार, म्हणजे जसं पाहिजे तसं बनवू शकत नाही ना. ते आपण कसं एक दिवस लेट झालं तर काय हरकत नाही, तर ब्लॉग चांगला झाला पाहिजे, तेही विशेष आहे आपला. हळदीला हात बघा किती चांगला आहे आणि एकदम छान आहे, आणि खतानं चांगला परिणाम झालेला आहे, म्हणजे चांगला एकदम चांगला रिझल्ट आलेला आहे. हळद एकदम हिरवीगार आहे. एक आता मंडळी पाहू शकता हळद किती हिरवीगार आहे, एक नंबर हळद दिसायली आहे. आता याला भर मारायचं आहे आपल्याला, तर तिच्यासाठी आता माणसं पाहायला लागेल. एवढं कापूस राहील तर मंडळी आपलं निंदन करायचं, पण पावसामुळे हे राहील ते पहा किती तणकट झालेलं आहे. तर कापूस कुठं आहे आणि काय त्याच्यात दिसून झालं बरोबर, एवढं तणकट झालेलं आहे. तर काय करावं. आणि याच्यात असं असं कशाचं पाय फसत आहे म्हणून आता इथं बंद केल्या बाया, तर आता वरच्या ह्याच्यात गेलेले आहेत, पाहू शकता. मी तुम्हाला दाखवतो, झूम करून पाहू शकता. तिथं I B I उभी आहे आणि दोन बाया आता. आणि कसं थोडं गारविटी रान, त्याच्यामुळे पाय फसत आहे. तर या रान हडकायला थोडा टाईम लागेल, आणि जेव्हा हडकेल तेव्हा आपण याच्यात निंदन काढून टाकू. पण मला वाटत नाही की आता लवकर हडकेल, कारण की आपल्याला पहिले जी आपली विहीर आहे त्यातलं पाणी सगळं बाहेर काढायला लागते. पण प्रॉब्लेम अशी आहे की आता तिथं लाईन लाईन नाही, कुठेतरी फॉल्ट झाला वाटते, त्यामुळे त्यात आपलं मोटर बी चालू झाली. मोटर चालली असती तर आपलं लवकर काम होत होतं. म्हणजे कसं आहे, रान सगळं ते पिळून घेते, म्हणजे कसं आहे ते जे खाल जेवढी खोल जेवढी जाईल पाणी, तर जेवढा मग आसपासच्या रानामध्ये जेवढं खाली ते कोणत्या पाझर म्हणतात ते मग अजून विहिरीमध्ये ते आपण आपण अजून एकदा खाली करू, तर एक हे ते अजून रान लवकर हडकतात. तर पाहूया आता संध्याकाळी जरा एकदा आपण फिरू, ते फॉल्ट पाहू कुठं आहे काय नाही. तर या ब्लॉकमध्ये जावं शक्य आहे थोडं दाखवणं.
तर मंडळी, आणि आपली तूर बी बरेच उधळल्या गेलेली आहे, कारण की पाण्यामुळे पाऊसच तसा होता, त्यामुळे तूरचे चांगले दोन तीन झाडं उधळून गेली आता. तुम्हाला दाखवतो एक मिनिट. तर मंडळी पाहू शकता, तूर परत उधळलेलं आहे, झाडं हे पहा, हे पाण्यामुळे आता बी ओल्ला ओल्ला आहे पूर्ण रान. हे पहा, एवढा ओल्ला रान आहे. आणि हे पहा, सगळी तूर उधळल्या गेलेली आहे. हे जर बेडवर असताना तर उधळलं नसता, पण आपण बेडवर नाही केलं, त्याच्यामुळे थोडा नियोजन चुकला. किती बा बरेच झाडं उधळले गेलेले आहे. आणि एवढे झाडं उधळल्या म्हणलं तर मला लई संताप येते. तर मंडळी, कोणत्या एक मुलांना मुलगानं काय मुलानं काय केलं की जे आपली हळद आहे त्याच्या पानावर नाही का ते खतं टाकले, त्याच्यामुळे ख-, पान सगळे करपून गेले. पाहू शकता अशा प्रकारे मंडळी हे नाही का पान करपून गेलेले आहे. त्या मुलानं काय केलं मला वाटते, एक कोणता एक मुलगा असेल ते, आणि बाकी कुठंच नाही आहे. बघू शकता बाकी कोणत्याच, अ, हळदीला नाही, पण ह्या, ह्या हळदीला आहे. या, या बेडवर तर हे पाने असे करपलेले आहेत. तर ते कोणता मुलगा आहे ते तर आपल्याला माहीत नाही, पण जो बी आहे ते असं नाही करावं. सगळे बघा पान सगळे पिवळे पडलेले आहे आणि करपून बी गेले. म्हणजे एवढा खताचा प्रभाव असतो, तो पाहू शकता. तर काय करणार ते मला समजून झालं, होणार तर काही नाही म्हणा, जास्त नाही प्रभाव, आणि कुठं कुठंच आहे म्हणा, एक तिथं आहे तिथं आहे. म्हणजे आता मी चाललो घरी पिल्ल्यासाठी. आता शेळ्या आहेत आपल्या घरी, तर त्यांच्यासाठी खाण्या नेतो. आणि जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा, share करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगला. बाय.